खाजगी बस पन्नास फूट दरीत कोसळून बावीस प्रवासी जखमी. मुंबई गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील भोगाव गावानजीक आज पहाटे मोठा अपघात झाला. पुण्याहून खेडच्या दिशेने येणारी खाजगी आराम ट्रॅव्हलर बस बॅरिकेड तोडत थेट पंचेचाळीस ते पन्नास फूट खोल ओढ्यात कोसळली. हा अपघात पहाटे पाचच्या सुमारास झाला असून बसमधील बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. त्यापैकी दहा प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तात्काळ चिपळूण येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. कशेडी बोगद्याच्या अलीकडे महामार्गावरील पुलाजवळ रस्त्याचे काम सुरू असल्याने एकच लेन वाहतुकीसाठी खुली ठेवण्यात आली होती. अर्ध्या रस्त्यावर बॅरिकेड्स लावण्यात आले होते. पहाटेच्या वेळी परिसरात दाट धुके असल्याने बस चालकाला बॅरिकेड दिसले नसल्याने बस थेट खाली कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातानंतर स्थानिक नागरिक, महामार्ग पथक आणि पोलिसांनी वेळीच मदतकार्य सुरू केले. जखमींना खेड आणि चिपळूण येथील विविध खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या जखमी प्रवाशांमध्ये श्यामल विजय अंजरलेकर, काजल मारुती शिगवण, दिलीप शिवराम मोहिते, अमरनाथ मिलिंद कांबळे वय वर्ष सत्तावीस लातूर, दीपाली दत्ताराम नाचरे, प्रतीक प्रकाश गुरव, प्रिया प्रकाश गुरव, आलंदी बालाजी नाचरे, सर्वेश दीपक गुहागरकर आणि मयुरी मारुती शिगवण यांचा समावेश आहे. खेड शहरातील एल पी इंग्लिश स्कूलसमोरून दररोज एस टी बसप्रमाणेच दिवसातून तीन वेळा खेड पुणे ही खाजगी प्रवासी वाहतूक अशाच प्रकारच्या टेम्पो ट्रॅव्हलरद्वारे केली जाते. आज अपघातग्रस्त झालेली ट्रॅव्हलर देखील याच ठिकाणची असल्याचे सांगितले जात असून यामुळे प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. नियमितपणे या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. या अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Pune.